Ganpati बाप्पाची कृपा झाली ना तर तुम्हाला आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि मग हीच गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. पण तुम्ही असं काय सांगणार आहात ज्यामुळे गणपती बाप्पाची कृपा होणार आहे असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल, मान्य. म्हणूनच सांगते, लक्ष देऊन ऐका. आता जर तुमच्या जीवनामध्ये अशी काही समस्या असेल ना की तुमचं पती पत्नीचं पटत नाहीये किंवा काहीतरी अडचणी विवाहामध्ये येत आहेत, लग्नामध्ये सतत कुरबुरी चालल्यात किंवा तुम्ही काहीतरी खरेदी करू पाहताय आणि त्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा तुमचं एखादं काम होत नाहीये, सतत त्याच्यामध्ये विघ्न विघ्न विघ्नच येत आहेत, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, गणपती बाप्पा समोर बसायचंय. हात पाय स्वच्छ धुवा, गणपती बाप्पा समोर बसा, पण नुसतं बसू नका. गणपती बाप्पा समोर एक सुती धागा ठेवा. अगदी तो सुती धागा जो आपण वटपौर्णिमेला वडाला बांधतो तो ठेवला तरी चालेल. आणि असा लांबच्या लांब सुती दोरा तुम्ही गणपती बाप्पा समोर ठेवा आणि ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. कोणता मंत्र परत सांगते ऐका, ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा गणपती बाप्पा पुढे बसून जप केल्यामुळे तुमच्या आयुष्यात ज्या कुठल्या भागामध्ये तुम्हाला विघ्न येत आहेत, म्हणजे नात्यांमध्ये असतील किंवा पैशासंदर्भात असतील किंवा कुठेतरी काहीतरी काम अडकलंय, अशी कुठल्याही प्रकारची विघ्न तुमच्या कामामध्ये येत असतील तर ती सगळी विघ्न दूर होतात. पण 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 अजून उपाय पूर्ण झालेला नाही, पुढचं ऐका. तुम्ही देवापुढे बसलात, सुती धागा गणपती बाप्पा समोर ठेवलात, 11 वेळा ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जपही केला. त्यानंतर काय करायचं आहे तर त्या दोऱ्याला 7 गाठी बांधायच्यात आणि तो दोरा स्वतःजवळ ठेवायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या नात्यांमध्ये ज्या काही अडचणी असतील किंवा तुमचा जोडीदार चिंतेत असेल, तुमची पत्नी किंवा तुमचा पती एखाद्या चिंतेत असेल तर अशा सगळ्या चिंता दूर होतात. गणपती बाप्पाची कृपा होते. आता जर तुम्हाला व्यवसायासंबंधी काही त्रास आहे का, म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येतात का, मग तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करा आणि गणेश चालिसाचा पाठ करा. चतुर्थीला असं केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आत्मविश्वास हवा असेल, उगाचच कुठल्या तरी प्रकारची भीती वाटत राहते असं वाटत असेल तर तुम्ही गणपती बाप्पाला शेंदूर नक्की अर्पण करा. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षाचं पठण रोज करा. रोज पठण केल्यानंतर तुम्हाला मनामध्ये आत्मविश्वास जाणवेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षाची 21 आवर्तनं करा. त्यामुळे तुमच्या मनातली कुठल्याही प्रकारची इच्छा असेल तर ती निश्चितच पूर्ण होईल. मित्रांनो, तुमची समस्या जशी असेल त्याप्रमाणे तुम्ही यातनं एक उपाय निवडा आणि तो श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने करा. गणपती बाप्पाची कृपा नक्कीच तुमच्यावर होईल. मंडळी, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला संकष्टी चतुर्थी हे व्रत केलं जातं. हे व्रत फार प्राचीन आहे. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि इतर मुलांसारखं वागावं म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख पुराणात आढळतो.
हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेनं पाळलं जातं. त्यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्टी चतुर्थीला दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री चंद्रदर्शन करून, चंद्राला नमस्कार करून, गणपती बाप्पाला नमस्कार करून, गणपतीची आरती करून नंतर उपवास सोडला जातो. सर्वसाधारणपणे हीच पद्धत सगळ्या घरांमध्ये अवलंबली जाते. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. हे एक काम्य व्रत आहे. काही व्रतं केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही व्रतं इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केलं जातं. मनोभावे हे व्रत केलं असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून कराव्या. जसं की सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. दिवसभर गणेशाचं चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावे. दिवसभर आपला कामधंदा, उद्योगधंदा करावा आणि संध्याकाळी आंघोळ करावी किंवा हातपाय तोंड स्वच्छ धुवून नंतर पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ ठेवावे किंवा गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती 2 वस्त्र गुंडाळावीत. त्यावर ताम्हण ठेवून त्यावर गणरायाची स्थापना करावी. त्यानंतर त्याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घ्यावे. पूजेत वाहायला गंध, अक्षदा, फूल, वस्त्र हे सगळं घ्यावं. फुलं लाल रंगाची असावीत, दुर्वा अवश्य असाव्या. हे व्रत करताना आपल्या वयाचा आणि प्रकृतीचा विचार जरूर करावा. कित्येक लोक संकष्टीचा उपवास सकाळी फक्त चहा घेऊन किंवा निर्जळी उपवास करतात, परंतु तसा उपवास सर्वांच्या प्रकृतीला झेपेलच असं नाही. तर बरेच जण उपवासाचे पदार्थ खातात जे बऱ्याचदा वातूळ असतात. असा उपवास करण्यापेक्षा आणि प्रकृती बिघडून घेण्यापेक्षा तो न केलेला बरा. या उलट दिवसभर फलाहार करावा आणि रात्री पूर्णान्न भोजन करावं. असा उपवास आरोग्यदायी सुद्धा असतो आणि शास्त्रोक्त सुद्धा असतो. तपश्चर्येचा तना मनाला निर्मळ आनंद मिळतो आणि झोपही छान लागते. या उपवासामध्ये रात्री उपवास सोडताना कांदा, लसूण, बीट, गाजर, फणस हे पदार्थ खाण्यास मनाई आहे. या दिवशी उपवासा इतकेच उपासनेलाही महत्त्व आहे. देवाची करुणा भाकावी, त्याच्या सानिध्यात राहावे. गणरायाची संध्याकाळी पूजा करावी, अभिषेक करावा, आरती करावी. तसंच गणरायाच्या मंत्राचाही जप करावा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जमेल तसा जप करावा. शक्य असल्यास अथर्वशीर्षाचं पठण करावं. ते तुम्ही एकदा म्हणू शकता. शक्य असेल तर 11 वेळा किंवा 21 आवर्तनं चतुर्थीच्या दिवशी जर तुम्हाला करायला जमली तर अतिउत्तम. त्याचे अनेक दिव्य अनुभव भक्तांना येतात. अगदीच शक्य नसेल तर एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावं किंवा श्रवण करावं, म्हणजे ऐकावं. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी.
इच्छेमागील हेतू मात्र शुद्ध असावा, आपलं कर्म चांगलं असावं, तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही. बऱ्याच घरांमध्ये कुलाचाराचा भाग म्हणून चतुर्थीचा उपवास केला जातो आणि चतुर्थीचा उपवास घरात येणाऱ्या प्रत्येक नवीन सुनेलाही करायला सांगितला जातो. परंपरागत हे व्रत एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेलं असतं. पण जेव्हा तुमच्या शरीराला उपवास झेपेनासे होतात, वय होतं, तेव्हा मात्र तुम्ही या संकष्टी चतुर्थी व्रताचं उद्यापन करू शकता. चतुर्थीचं उद्यापन केल्यानंतर चतुर्थीचे उपवास करण्याची गरज नसते. बऱ्याच तरुण मुलं मुलीसुद्धा हे चतुर्थीचं व्रत करतात, चतुर्थीला उपवास करतात. गणपती बुद्धिदाता आहे आणि म्हणून गणपतीच्या उपासनेचा हा एक भाग आहे. म्हणून अनेक मुलीसुद्धा किंवा मुलंसुद्धा शिक्षण घेत असताना सुद्धा हे व्रत, हा उपवास करतात. पण मुलींचा प्रश्न असा होतो की लग्नाआधी चतुर्थीचं व्रत त्या करत असतात आणि लग्न झाल्यावर मात्र सासरी त्यांना सांगितलं जातं की आपल्याकडे चतुर्थीचं व्रत नाही, त्यामुळे तू आता हे करू नकोस. अशा वेळी त्यांना प्रश्न पडतो की काय करावं. अशा वेळी त्या चतुर्थीच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. पण त्यांची खूप श्रद्धा असेल तर उद्यापन केल्यानंतर सुद्धा त्या चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष म्हणू शकतात किंवा गणपतीच्या मंत्राचा जप करू शकतात. मंडळी, संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असताना काही गोष्टी अवश्य पाळाव्या. जसं की तुम्ही या दिवशी, ज्या दिवशी तुमचं संकष्टी चतुर्थीचं व्रत आहे त्या दिवशी कुणाशीही खोटं बोलू नका, विनाकारण वाद घालू नका, मोठ्या माणसांचा अपमान करू नका, त्याचबरोबर कुणाबद्दलही मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. या दिवशी संपूर्ण दिवसभर गणरायाचं चिंतन करावं, आपलं दिवसभराचं काम करावं आणि संध्याकाळी गणेश पूजा चंद्राचं दर्शन घेऊन करावी. त्याचबरोबर चंद्रालाही अर्घ्य अर्पण करावं, अर्थात चंद्रालाही दूध पाणी अर्पण करून गणेश पूजा करून आरती करून मग उपवास सोडावा. बरेच जण संकष्टी चतुर्थीचं हे व्रत संकल्प घेऊन सुद्धा करतात. म्हणजे 21 चतुर्थी करेन, 11 चतुर्थी करेन, अशा पद्धतीचा संकल्प सोडून सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता आणि तेवढ्या चतुर्थी झाल्यानंतर उद्यापन करू शकता. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करायला अगदी साधं, सोपं, सरळ आहे, जे कोणीही स्त्री पुरुष बालक कोणीही करू शकतं, पण त्या व्रताचा अनुभव मात्र सगळ्यांना येतो, हेही तितकंच खरं आहे. तुमची कोणत्याही प्रकारची समस्या असेल, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा कुठल्याही प्रकारच्या समस्येचं निवारण गणराय करतात. त्यासाठी फक्त श्रद्धा भक्तीने संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. या व्रताची सुरुवात कधी करावी? जेव्हा angarki sankashti chaturthi येते त्या दिवसापासून या व्रताची सुरुवात करावी. angarki sankashti chaturthi म्हणजे जेव्हा मंगळवारी sankashti chaturthi आलेली असते त्याला अंगारक योग म्हणतात. या दिवसापासून तुम्ही हे संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी तुम्हाला मंदिरात जाऊन गणरायाचं दर्शन घ्यायला नाही जमलं तरी काही हरकत नाही, पण घरामध्ये उपवास सोडण्याआधी तुम्ही गणरायाची आरती अवश्य करा. घरातल्या गणरायाला नैवेद्य अवश्य दाखवा आणि घरातल्या गणरायाचं दर्शन घेऊन मग उपवास सोडा.
मग मंडळी, तुमच्याकडे हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं का? तुम्ही कशा पद्धतीने करता? त्याचबरोबर तुम्हाला या व्रताचा कसा अनुभव आलेला आहे? कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुमच्या कमेंटने इतरांना सुद्धा प्रेरणा मिळेल. आणि गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.